दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा घारापुरीला निघालेल्या नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने बुधवारी अठरा डिसेंबर रोजी जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की त्यात प्रवासी बोट समुद्रात बुडाली आणि तब्बल तेरा जणांचा मृत्यू झाला. या अपघातात वाचलेले नाथाराम चौधरी वय वर्ष बावीस यांनी या प्रकरणी मुंबई पोलिसांकडे तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी कुलाबा पोलीस ठाण्यात नौदलाच्या स्पीड बोटीचा चालक आणि इतर संबंधित व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निष्काळजीपणामुळे तेरा जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी कुलाबा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नौदल, तटरक्षक दल व मुंबई पोलिसांनी राबवलेल्या बचाव कार्यात एकशे पंधरा जणांना समुद्रातून बाहेर काढण्यात आले. दरम्यान अद्याप दोघे बेपत्ता असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. जखमींपैकी जेएनपीटी रुग्णालयात पंच्याहत्तर, नेव्हल डॉकयार्डमध्ये पंचवीस, अश्विनी रुग्णालयात एक, सेंट जॉर्जमध्ये नऊ, करंज येथे बारा तर मोरा रुग्णालयात दहा जणांना दाखल करण्यात आले आहे. नीलकमल बोटीवरील पाच कर्मचारी सुखरूप असल्याची माहिती महापालिकेकडून देण्यात आली. बेपत्ता प्रवाशांचा शोध सुरू असून पोलिसांनी प्रत्यक्षदर्शीचे जबाब नोंदवले आहेत. नौदलाच्या स्पीड बोटीमध्ये उत्पादक कंपनीचे चार प्रतिनिधी आणि नौदलाचे दोन अधिकारी होते. चाचणीवेळी झालेल्या अपघातात नौदल अधिकारी महेंद्रसिंग शेखावत व उत्पादक कंपनीचे दोन प्रतिनिधी प्रवीण शर्मा व मंगेश यांचा मृत्यू झाल्याची माहिती नौदलाकडून देण्यात आली आहे. ही दुर्घटना घडल्यानंतर अवघ्या काही मिनिटात नौदलाची स्पीडबोट प्रवासी बोटीला धडक देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. नाथाराम चौधरी नावाच्या व्यक्तीने हा व्हिडिओ काढला होता. तेच या प्रकरणातील तक्रारदार आहेत, अशी माहिती मुंबई पोलिसांनी दिली. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.